हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आणि आज भावाचा उपास आहे, नागपंचमी उद्या आहे. तर असू द्या, छान अशी मेहंदी वगैरे रात्रीच आम्ही काढली. आईने पण काढली, शुभ्राने पण काढली, मी पण काढली. आईने तर निसर्ग गावडले ते. आई म्हणल्या माझी मनगट दुखत्यात होय. आणि आणि मला मी म्हणलं होतं काढते, पण नाही म्हणला तुम्ही. शुभ्राच्या हातावर पण मस्त काढली होती. शुभ्राने काय केले बघू का, दाव का शुभ्रा आंघोळ ही घातली बघू की मेहंदी हो का हाताला दाव तुझ्या. हा शुभ्रा लिहिलं फुल काढलं होतं एक, पण सगळं पुसून टाकलं. टाकलं का? हम्म चाललंय. तर येतो जाऊन. वारूळ काय आम्हाला अजून सापडला नाही. हा बाउंड्रीत भरपूर वारूळ आहे, वारूळ आहे. आहे म्हणल्या जायचं आणि मग जाताना गव्हाला किती तर पूजायचं आपलं आणि यायचं माघारी. तर असू दे, आईला जायचंय रानात म्हणून गडबड चालली. सकाळ सकाळ आवरून घेतलं इकडं, परत ताट पण केले त्यांनी. काय आणले, कशाचंही आणले आहे ग? ही तरवाडा असतं ना त्याची लाकडं, परत ही काय तर लाह्या आहेत तसल्या. ही वाटतं गव्हाचं फोडलंय ना, गव्हाचं फुटल्या ला पॉपकॉर्न बनतं त्या टाईपचं.
नाही नाही, ज्वारीचं.
ज्वारीचं आहे का? काही कापूस, दोरा, साखर, हळदी कुंकू, इकडं दूध आहे आणि इकडं डाळ आणि गव्हाचं पीठ आणि शेंगदाणा आणि साखर. माझा आवरच तर आईने हो का सगळं ताट रेडी करून ठेवलं. बाबू जे जे बाप्पाचं आहे, जे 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 बाप्पाचं. हम्म? तर असू द्या, येतो जाऊन. आणि ती गाडी नेती पण ती काय होते ही असं बाबू. हा असं आता पप्पाकडे जाईल ढकल. हा गेलं का नाही का नाही आलं इकडं माघारी? हम्म चला की झालं आता जाती की नाही तर रडन ती आमच्या मागं लागन. आप्पा गेले तर रानात, ही आहे तर तिला आता घ्यायला 5 मिनिटं, आम्ही लगेच जाऊन येणार. तर असू द्या बाय सगळ्यांना. मोबाईल काय आता तिकडं नेत नाही, मोबाईल घरीच आहे, त्याच्यामुळं घरीच आपला मस्तपैकी व्हिडिओ काढला. आणि आमच्या इकडं उद्या पण म्हणजे आज जाऊन ती सगळं पूजाही करतात, दोराही ठेवतात ते 5 दगडांवर, म्हणजे देव असतात मांडलेलं त्याच्यावरती. आणि उद्या जाऊन ती आणायचं, निवद दावायचं, पाया पडायचं. पण आमच्या इकडं माणसं जातात उद्या निवद दावायला. असं कसं आहे काय माहिती, पण आई म्हणल्या म्हणजे जे त्याच्या गावाची रीतिरिवाज होय. आज आम्ही जाऊन पूजायचं, पायाही पडायचं, सगळं करून यायचं. आज दोरा पण घालून यायचा, सगळं तिथंच. तो आता शुभ्र नादी लागली बाय. चला आता आलो आहे बघा इथं पूजले ना आम्ही. एकच मिनिट, तिथंच आहेत म्हणजे वारू तिथंच आहे, तिथं आम्ही पूजले. इथंच आपलं हो का, इथं आहे छोटंसं आहे छान, तुम्हाला दाखवते एक मिनिट.
झाड आहे तिथं, त्याच्यामुळे दिसत नाही. तर झालं पुजून वगैरे, आई गेल्या, शुभ्रा आणि इथंच आहे आमचं घर हो का. ही आमचं घर टायली आणि इथंच आहे ती. त्याच्यामुळं इथले इथं म्हणलं परत जा गेली घरी, मोबाईल आणला, सगळं झालं पूजून वगैरे. आणि आईन मी दोघींनीच आम्ही, कारण की आईला जायचं रानात कुठं इकडं तिकडं. दरवर्षी आई म्हणतात घरामागे एक मोठा म्हणजे आहे तिथं जातो, पण ह्या वर्षी तिथं खूप अडचण झाली, त्याच्यामुळं नाही ह्यावेळेस गेलो इथं. तर असू द्या बाई सगळ्यांना. झाला आपला छोटासा आजच, आज भावाचा उपास आहे. कुणी कुणी उपास धरलाय कमेंट करून सांग, मी पण धरलाय. चला झाले आज तूप टाकून लाडू आहेत शेंगदाण्याचे, छान अशी तूप टाकून लाडूची ऑर्डर आहे, ती बनवून द्यायचे चालले मस्तपैकी. चला तर ही ऑर्डर तूप टाकून शेंगदाण्याचे लाडू हे बघा असे आहेत. म्हणजे शंकरपाळ्या कापण्या सगळं आहे आपण बनवलेलं, पण आई रानात नाही येतात आणि मग नंतर ना आम्ही संध्याकाळ फास्टमध्ये बनवतो ती व्हिडिओ वगैरे काय काढणं होत नाही. तिकडं पॅकिंग करायची चालली आहे. चिवडा अजून कापण्या, शंकरपाळ्या, शेंगदाण्याचे लाडू, रव्याचे लाडू असे सगळे बरीच आहे ऑर्डर तूप टाकून. आणि आम्ही आज आज आहे भावाचा उपास, तर आज आम्ही तूप टाकून खिचडी पण केली आम्हाला खायला अशी मस्तपैकी. तिकडं आई नापात चालले जेवण, म्हणजे उपास सोडायचा होय आहे.
खिचडी खाती.
उपास नाही सोडायचा.
उपास सोडत नाही ते.
<laughs> म्हणलं बघू आईचं लक्ष का आज दिवसभर म्हणजे उपास नाही सोडायचा. उद्या उद्या पण निवद ही दावल्यावर सोडायचा असेल, निवद ही दाखवल्यावर उद्याच्याला सोडायचा उपास. कोणा कोणा आता सगळ्याच महिलांना उपास असतो, भावाचा उपास असतो आज, त्याच्यामुळे सगळ्यांना. झाले आपले एका ताई साहेबांना मीडियम साईज पाहिजे ती बनवली तूप टाकून मस्तपैकी. झाला काय खिचडी खायची, नंतर पॅकिंग करायची आणि देऊन टाकायचं कुरिअर. काल परवा 2-3 दिवसाची ऑर्डर आहे ती देऊन टाकायची, तर तीच चालली आहे बनवायची. असू द्या, घ्या तुम्हाला कोणाला घ्यायचंय ना तर हो का, श्रावण सोमवार वगैरे आहे, खिचडी काय सारखं सारखं खाऊ वाटत नाही. हे तुपातले लाडू म्हणजे छानच लागतात, शेंगदाण्याचे लाडू तर चांगलेच लागतात गूळ सेंद्रिय वापरून बनवल्यामुळं, पण त्याच्यापेक्षा भारी हे गावरान तूप टाकून बनवलेले लाडू खूप म्हणजे खूप सॉफ्ट आणि लय भारी लागतात. आम्हाला घरी आम्ही ही अशी ऑर्डर आली ना आम्हाला, आम्ही अजून अर्धा किलो जास्त बनवतो म्हणजे घरी खायला, कारण की आप्पा खातात, मी खाते, आम्हाला आप्पाला मला खायला सारखं लागतं हे थोडं थोडं. आई ह्यांचं नाही, हे दोघं जण जेवताना खात्यात. शुभ्रा, मी आणि आप्पा आम्ही तिघं एकसारखं आहे. शुभ्रा पण खिचडी खाते तिखट.